पारतंत्र्य. आदित्य हा आठवीतील विद्यार्थी. त्याला पक्षी पाळण्याचा खूपच नाद होता. त्याने एक पक्षी पाळला होता. त्या पक्ष्याची तो स्वतःपेक्षा जास्त काळजी घेत असे. एके दिवशी त्या पक्ष्याला खाऊ घातल्यावर आदित्यकडून त्या पक्ष्याच्या पिंजऱ्याचे दार उघडेच राहिले. तो पक्षी त्या दारातून बाहेर पडला आणि अंगणातील लिंबाच्या झाडावर जाऊन बसला. तेव्हा आदित्य त्याच्याजवळ गेला. त्याला म्हणाला, अरे, मी तुला आतापर्यंत माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेमाने सांभाळले. तुला रोज नवीन नवीन चांगले चांगले पदार्थ, फळे खाऊ घातली आणि तू आज मला सोडून चाललास. इथे जसा तू आरामात मजेत आहेस तसा तुला वनात आराम मिळणार नाही. त्यावर तो पक्षी आदित्यला म्हणाला, तुझा हा चुकीचा समज आहे. चांगले पदार्थ खाऊन आनंदात होतो किंवा मला इथे फार आराम होता. केवळ चांगले पदार्थ खाण्यात सुख नसतं. यापुढे मी स्वतंत्रपणे वागण्यास मोकळा झालो. हेच माझं खरं सुख आहे. आणि तुला काय ठाऊक स्वातंत्र्य आणि पारतंत्र्य म्हणजे काय? ते ज्याच्या वाट्याला येते त्यालाच समजते. असे बोलून तो पक्षी त्या लिंबाच्या झाडावरून उडून खूप खूप दूर गेला. आदित्य फक्त त्याच्याकडे पाहतच राहिला. तात्पर्य, पारतंत्र्यातील सुखापेक्षा स्वातंत्र्यातील दुःख कितीतरी चांगले.